नमस्कार मंडळी, मी सचिन डेरे, Samaj Darpanच्या लोकसभा निवडणूक विशेष कार्यक्रम काय रे भावा कोणाची हवा या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या निवडणुकीच्या निमित्तानं मी गावोगावी जाऊन गावकुसावर या ठिकाणी गावामध्ये असणाऱ्या या लोकांच्या चर्चा आहे त्या चर्चा जाणून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. हे दादा माझ्यासोबत आहेत. दादा, काय सध्या मांजरवाडीमध्ये काय वातावरण आहे?
माझं इथं मतदान नाही, मी वायरमॅन या गावचा आहे, तरी आमचे प्रतिनिधी इकडे गाव.
या ठिकाणी हे बाबा माझ्यासोबत आहेत. बाबा, दोन्हीही उमेदवारांनी रणशिंग फुंकलेला आहे, जोरदार प्रचार कार्य वेगाने सुरू आहे, तुम्ही कसं पाहताय?
आमच्याकडे कोल्हे सोडून कोण नाही.
कोल्हेंची हवा आहे.
हा हो.
कोल्हेंची हवा का आहे?
का आमचा माणूस आहे, आम्हाला आवडला म्हणून.
कोल्हेंनी अशी कोणती कामं केली जेणेकरून तुम्ही कोल्हेंच्या पाठीशी आहात?
वर केली कामं, जरी आमची नाही झाली तरी चालते, पण वर केली.
वर म्हणजे कुठं?
केंद्रात.
केंद्रात कामं केलेली आहेत.
हो.
आढळराव पाटलांनी कामं नाही केली दादा?
केली ना पहिली.
केलेली आहेत.
हा, भरपूर केली, शेतकऱ्यांसाठी भरपूर केली.
मग आढळराव पाटील का नको?
आमची पोरं बिरं कामाला लावली, त्यांच्या कंपन्या आहेत ना, त्याच्यामुळं
त्याच्यामुळे तुम्ही कोल्हे, त्यामुळे कोल्हेंच्या पाठीमागे आहात.
आम्ही कोल्हे मग. हा.
या ठिकाणी लोकांचा सूर या ठिकाणी कोणत्या पद्धतीचा आहे आपल्याला दिसतंय. या ठिकाणी हा दादा माझ्यासोबत आहे. दादा, काय सांगशील, मांजरवाडी गावामध्ये कोणाची हवा?
अमोल कोल्हे.
का
इथं तसे पण मांजरवाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी हे दोनच गट पूर्वी होते आणि आता दोनच गट आहेत. त्याच्यामुळं मांजरवाडीमध्ये कमीत कमी 95% मतदान हे अमोल कोल्हेंना होणार. आणि अमोल कोल्हेंनी जे नारायणगाव ते पुणा जो हायवे झाला नाशिकपर्यंत, त्याची जी बायपासची कामं आहेत, एवढं महत्त्वाचं काम केलं आहे ना, भविष्यात दुसरं काही काम नाही केलं तरी चालेल.
दादा?
आणि खासदाराची कामं ही नाहीत, स्मशानभूम्या बांधण, घाट बांध,
दादा, कोल्हेंवरती आरोप केला जातो की गावागावामध्ये कोल्हे पोचले नाही, सामान्य लोकांशी त्यांनी नाळ बांधून ठेवली नाही.
मग खासदारांनी का दशक्रिया करीत हिंडायचं का? हा,
कोल्हे तुमच्या गावात किती वेळा आले?
4 वेळा येऊन गेले.
कुठली
माझ्या स्वतःच्या पोराच्या लग्नात हजर होते.
कुठली विकास कामं कोल्हेंच्या माध्यमातून झाली आहेत?
अहो, विकास कामं जी अख्ख्या लोकसभा मतदारसंघात झाली, इकडं शिक्रापूरचा हायवे असेल, इकडं पुण्याचा पुणा ते नाशिक हायवे असेल, नगर हायवे असेल, ही कामं केलीत ना. इंद्रायणी मेड सिटीचं त्यांचं काम फार मोठं होणार आहे. इकडं रोपवेचं काम झालं आहे शिवनेरीला. अजून किती कामं कराय?
आढळराव पाटलांनी कामं केली नाही दादा?
आढळरावांनी बांधले ना, ST stand बांधले, स्मशानभूम्या बांधल्या आणि घाट बांधले, याच्या व्यतिरिक्त काही कामं केली नाहीत,
आढळराव पाटलांच्या कामावर समाधानी नाही?
अजिबात नाही. आणि जर असतो तर 15 वर्ष सत्ता भोगलेल्या माणसाला लोकांनी का पाडला असतं?
दादा एका वाक्यात सांगायचंय, काय रे भावा कोणाची हवा?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे यांची हवा असलेली आपल्याला दिसून येते. हा एक तरुण मतदार माझ्यासोबत आहे जो या लोकसभेच्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होणार. काय दादा, काय सांगशील, काय वातावरण आहे?
अमोल कोल्हे, अमोल कोल्हेच.
कोल्हेंची हवा आहे का?
कोल्हेंची.
तरुणांसाठी कोल्हेंनी काय केलंय?
वक्तृत्व, कर्तृत्व अमोल कोल्हेंचे चांगले आहे. संसदेमध्ये चांगले प्रश्न मांडतात ते.
शिवाजी आढळरावांकडे ते गुण नाही आहेत.
नाही, अमोल कोल्हे
आढळराव पाटील भविष्यात काम नाही करू शकणार?
नाही.
13 तारखेला मतदान संपन्न होणार आहे आणि दोन्हीही गटाच्या वतीनं जोरदार प्रचार केला जात आहे. दोन्हीही उमेदवारांनी रणशिंग फुंकलेली आहेत. आपण सामान्य लोकांमध्ये जाऊन सामान्य जनतेच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, नक्की सध्या तुमच्या गावामध्ये वातावरण काय आहे?
आमच्या गावामध्ये वातावरण सध्या कोल्हे साहेबांचंच आहे आणि कोल्हे साहेबांनी जरी समजा जे काम केलं ते आता काही काही जण म्हणतात नाही केलं, काही जण म्हणतात केलं, पण ते आम्हाला वाटतं बा कोल्हे साहेबांनी काम केलेलं आहे.
कोल्हे साहेबांच्या माध्यमातून झालेली दादा मला 5 कामं सांगा.
नाही, हे बघा, माझा अभ्यास एवढा नाही, पण बा मी आता समजा रस्त्याचं काम असेल ना, एक्सप्रेस हायवेचं असेल म्हणा, काय असेल जे आता काय मी आपण एवढा पाठपुरावा करू म्हणजे माहिती नाही, पण बा एक 99% मला वाटतं बा का बा कोल्हे साहेबांनी कामं केलेली आहेत असं.
शिवाजी आढळराव पाटील 15 वर्ष खासदार होते, त्यांनी कामं नाही केली?
नाही केली, त्यांनी कामं केली नाही असं नाही, पण बा
एक मिनिट, त्यावेळेस तुम्हाला बोलायचं. तर त्यांनी पक्ष का बदलले आत्तापर्यंत? आम्ही शिवसैनिक, मी शाखा प्रमुख आहे, राजेंद्र मारुती मोरे, मी शाखा प्रमुख होतो. मी शिवसेनेचा माणूस आहे कट्टर. आतापर्यंत त्यांनी किती किती काम केली, पक्ष किती बदलले?
अमोल कोल्हे देखील पूर्वीच्या सुरुवातीच्या काळात शिवसेनेत होते.
शिवसेने होते, बरोबर ना? मग शरदचंद्र पवार त्यांचं आम्ही काम करणार, दुसरं आम्ही काम कोणतं करणार नाही.
नक्की काम का करणार?
माणूस आम्हाला आवडतो, पक्ष बदला माणूस नाही. अहो त्यांचे पैसे ते चालता वरती, त्यांच्या पाठ्या वरती वाहतात. समाजाला माणूस काय करणार माणूस पाहिजे ना, बरोबर ना?
दादा एका वाक्यात सांगायचे, कोणाची हवा?
कोणाची हवा? फक्त शरद राजेंद्र पवार.
पवार साहेबांची हवा आहे. हे दादा माझ्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, 10 वर्ष मोदी सरकार सत्तेमध्ये आहे, तुम्ही मोदी सरकारच्या कामावरती समाधानी आहात का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
काय कारण आहेत?
हां,
कारण काय?
कारण म्हणजे शेतकऱ्यांचं आहे ना, शेतकऱ्यांचं याच्यावर आहे ना, मग कुठल्याही बाजाराला मालाला ना हमी भाव मिळालेला नाही. तुमचे ऊसाचं सुद्धा आहे ना, ऊसाच्या बाबतीत आहे ना तुम्ही साखर निर्यात बंद केली, मग कारखान्याला ऊसाचे पैसे देता येत नाही ना.
सध्या दोन उमेदवार शिरूर लोकसभा मतदारसंघातून उभे आहेत, डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील. यांच्याकडे तुम्ही कसं पाहता, कोण उजवं आहे?
आमचा आहे ना उजवा हात म्हणजे अमोल कोल्हेच.
अमोल कोल्हेच का?
अमोल कोल्हे म्हणजे तरुण पिढीमध्ये आहे ना काम करणारा माणूस आहे.
शिवाजी आढळराव पाटलांनी कामं नाही केली?
अजिबात काही केलेलं नाही, आमच्या मांजरवाडीसाठी काहीच केलं नाही.
पण दादा म्हणतात बैलगाडा प्रश्न मी सोडवलाय ना, पुणे नाशिक हायवेचे जे बायपासची काम आहेत ती माझ्या काळामध्ये मी केलेली आहे सुरुवातीला.
लेखी उत्तर द्यायचं ना त्यांनी असं.
दाखवा आम्हाला.
दादा काय सांगाल, शिरूर मतदारसंघात कोणाची हवा?
शिरूर लोकसभा मतदारसंघात आहे ना ओनली अमोल कोल्हेच 101% 101% निवडून येणार.
शिरूर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर अमोल कोल्हे 101% निवडून येणार असं सामान्य लोकांचं म्हणणं आहे. अमोल कोल्हेंची हवा आहे. दादा काय सांगशील?
काय
दादा बोलण्यासाठी तयार नाहीये. अजूनही काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहे. सामान्य लोकांमध्ये जाऊन आपण त्यांना एक साधा सरळ सोपा प्रश्न विचारतोय. दादा, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा?
कोल्हे.
कोल्हेंची हवा. का कोल्हेंची हवा?
हे गद्दार आहेत ना बाकीचे, गद्दारांना साथ नाही आमचा.
शिवाजी आढळराव पाटील यांनी कामं नाही केली?
कामं केलेत, मग कामं करायला त्यांना पाठवले, मग तर 3 वेळा दिल्यात ना मी त्याला. मग ते गद्दार एकदा सेनेक एकदा राष्ट्रवादी ग, मग हे त्यांना पटत का?
कोल्हेंच्या माध्यमातून जी तुम्ही म्हणताय कोल्हे खासदार झाले पाहिजे.
त्यांनी काम नाही करू द्या, निष्ठावंत आहे फक्त आम्हाला हे मती. आणि आत्ता 85 वर्षाचा म्हातारा लढतोय ना, त्याला साथ द्यायला पाहिजे. हे बापाला सोडून गेल्यात ना, हे कामाचे नाही.
दादा कोणाची हवा?
कोल्हेच ना, कोल्हे सांगितलं ना तुम्हाला.
कोल्हेंची हवा आहे असं सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे. विकास कामांच्या माध्यमातून या ठिकाणी दोन्हीही उमेदवारांकडून दावे प्रतिदावे केले जातात. या मतदारसंघामध्ये आम्ही विकास कामं केलेली आहेत आणि त्यामुळे जनता आमच्या पाठीमागं आहे असा दावा या दोन्ही उमेदवारांच्याकडनं केला जातो. परंतु जनता मात्र कोणाच्या कामांवर खुश आहे, जनतेने नक्की काय विचार केलेला आहे हे जाणण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न माझा आहे. दादा, निवडणूक लागलेली आहे, दोन उमेदवार रिंगणामध्ये आहेत, कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का?
नाही सांगू.
दोन मतदार सध्या जे दोन उमेदवार आहेत इथे नसताय.
मी इथं नसतो दादा, म्हणून मी बोलू शकत नाही.
दादा काय सांगशील, दोन उमेदवार सध्या रिंगणात आहेत, कोण आहेत
अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील.
हे दोन उमेदवार आज रिंगणामध्ये उभे आहेत,
हे फक्त लोकांना माहिती आहे. अर्ज बरेच गेलेले आहेत, 17-18 उमेदवार आहेत.
कोण उजवं आहे?
सध्या तर काय सांगता येत नाही. काम करणारा 100%.
शिवाय या सध्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
हवा दोघांची पण आहे तशी, पण लोक सुद्धा नाहीत.
डॉक्टर अमोल कोल्हे 5 वर्ष खासदार होते, तालुक्यामध्ये या शिरूर मतदारसंघामध्ये कामं झाली आहेत?
मांजरवाडीत एकदाही आले नाही निवडून गेल्यानंतर, आणि एकही काम मांजरवाडीत नाही. त्यामुळं प्रचंड नाराजी आहे लोकांची, बोलून नाही दाखवते असा विषय आहे.
नाराजी आहे. शिवाजी दादांच्या माध्यमातून कामं झाली आहेत?
100% झालेली आहेत.
जे स्मशानभूमीचं काम झालं, आमच्या बसस्थानकाचं काम झालं. त्यामुळं काम करणारी माणसं विचार होईल असं वाटतं.
कोणाची हवा?
हवा तशी दोन्ही यांची आहे, दोघांची पण ताकद चांगली, पण मतदार सुज्ञ आहेत, त्यामुळे योग्य निर्णय मतदार घेतील.
योग्य निर्णय मतदार घेतील, मतदार सुज्ञ आहे आणि त्यामुळे मतदार सर्व काही जाणतो. हे आले, हे बाबा माझ्यासोबत आहेत. बाबा, निवडणूक 13 तारखेला संपन्न होणार आहे. दोन उमेदवार रिंगणात आहेत. तुम्हाला माहिती आहे दोन उमेदवार कोणते आहेत?
दोन उमेदवार कोण आहे बाबा?
हा.
दोन उमेदवार उभे आहेत, कोण आहेत माहिती आहे का? आढळराव कोल्हे.
हा.
कंचा निवडून येईन ते म्हणतात.
अमोलराव पाटील.
आढळराव पाटील निवडून येतील का? आढळराव पाटील निवडून येतील
आढळराव पाटील. आढळराव पाटील.
का? का
तर त्याचं काय सांगता आता?
का निवडून येतील बाबांना माहीत नाही, परंतु बाबा म्हणतात आढळराव पाटील निवडून येतील. आणि त्यामुळे एकंदरच मांजरवाडी या गावामध्ये आहे. मांजरवाडी हे जुन्नर तालुक्यातील एक प्रमुख कृषीप्रधान असणारं गाव आहे, जे सांस्कृतिकदृष्ट्या सामाजिक कामांमध्ये तालुक्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतं. आणि या अग्रेसर असणाऱ्या गावामध्ये मात्र आपण जो सर्वे केला, जी पाहणी केली, त्यामध्ये आपल्याला संमिश्र प्रतिक्रिया आढळून आलेल्या आहेत. काही उमेदवार हे कोल्हेंच्या बाजूने आहेत, तर काही आढळराव पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असलेले आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यामुळे येत्या 13 तारखेला मतदार राजा सुज्ञ आहे. कोणाला मतदान करा हे आपण त्यांना सांगत नाही, परंतु या ठिकाणी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. समाज दर्पणसाठी सचिन डेरे, मांजरवाडी.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.